सर, यावेळी आमदार कोण पाथरीचा?
बाबाजानी खान साहब.
काय म्हणता?
babajani durrani.
वरपड साहब.
मिनिस्टर होने वाले मिनिस्टर.
जरांगे पाटील म्हणतील ते.
बाबा जानी खान साहब विकास बहुत करे आला उनका उन्होंने.
बाबाजानी खान साहेब फक्त ओनली वन.
वरपुडकर साहेब आमदार.
नमस्कार, स्वागत आहे आपला महाराष्ट्र दर्पण न्यूज मध्ये. मी इस्माईल शेख. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या वेगवेगळे पक्षाचे कार्यकर्ते व नेते आज सध्या कामाला लागलेले आहे. आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहे. कोणी म्हणते हे आमच्या नेत्यांना MIDC आणली, दुसरं म्हणते त्याने विकून खाल्ले. मात्र आज सध्या मी आहे पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये. काही आपल्यासोबत इथे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे काही कार्यकर्ते आहे, नेते आहे, मग दुसरे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे काही कार्यकर्ते आणि नेते आहे. आपण त्यांच्याशी इथे चर्चा करणार आहे की येणारे विधानसभामध्ये म्हणजे एक 8-15 दिवस किंवा एक महिना राहिलेला आहे निवडणुकीला, तर इथं आमदार होणार कोण? सध्या आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी ॲडव्होकेट मलिक सर आहे. सर, काय वाटतं आपल्याला, येणाऱ्या विधानसभामध्ये परभणीचा आमदार कोण होणार?
परभणीमध्ये पाथरी मतदारसंघ जे आहे हे माननीय आमदार babajani durrani साहेबांचा गड आहे. कारण मागच्या 35 वर्षामध्ये तुम्ही बघितलं असेल की पाथरीचा जे विकास झालेला आहे आणि पाथरी हे बिझनेस सेंटर आहे, ते फक्त एक विजनरी पॉलिटिशियन म्हणून babajani durrani साहेबांची ओळख आहे आणि ग्राउंड लेवलवर काम करणारा हे नेता आहे. पूर्ण पब्लिक यांच्यासोबत जुडलेली आहे. आता एखादा जर निधी आला तर ते परत जातो का? एखाद्या गावाला पाथरीला जर त्यांनी निधी आणला तर आम्ही म्हणणार का आम्हाला काम करू नका म्हणून? आता काही म्हणल्यावर होऊ शकत नाही ना. जनता जी आहे ना ते बाबाजानी साहेबांसोबत जुडलेली आहे. आता हे मतदानमध्ये कळेल आपल्याला.
रहा है बाबा जानी साहब के पीछे जनता है और उनको चुन के लाना ही लाना है. पब्लिक बहुत है पीछे उनके.
आपल्यासोबत भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे कार्यकर्ते, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहे आणि महायुतीचे कार्यकर्त्याला आम्ही संपर्क केला असता त्यांचा काही फोन लागला नाही, आमचा त्यांच्यासोबत संपर्क झालेला आहे. तर आपल्यासोबत काय ते कार्यकर्ते, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. काय भी प्रश्न?
पाथरी मतदारसंघ हा महाविकास आघाडीचा बालेकिल्ला आहे आणि आज रोजी महायुतीकडे एकही उमेदवार सक्षम नाही. त्यांना कोणाला उमेदवारी द्यावा हे आज त्यांच्या लक्षात येईना. महाविकास आघाडी जर सक्षम असल्यामुळे बालेकिल्ला असून त्याला माहिती आहे कोणी जरी उमेदवार दिला तर ते पडणार आहे. त्याच्यामुळे ते आज आले नाही त्या डिबेटला तुमच्या.
तुम्हाला काय वाटतं?
जसं आमचे मित्रांनी सांगितलं की त्यांना उमेदवार भेटायला गेलं, सक्षम जे उमेदवार पाहिजे. आणि हे जे आहे राष्ट्रवादी पाथरी मतदारसंघ, मी अगोदर सांगितलं की हे महाविकास आघाडी आणि त्याच्यामध्ये babajani durrani साहेबांचा हे गड किल्ला आहे. त्याच्यामुळे त्यांना याची कल्पना कदाचित कल्पना त्यांना असेल त्याची, त्याच्यामुळे ते आले नाही.
त्याच्यामध्ये राजेश दादा विटेकर त्यांच्या आईचा बी नावाची चर्चा चालू आहे उमेदवारी.
ऑलरेडी ते आमदार झालेले ना, तर त्यांनी दुसऱ्याला चान्स दिला पाहिजे.
हा.
दादा प्रकाश दादा आपले अजित दादा साहेबांनी त्याचा विचार केला पाहिजे असा अपेक्षा होती.
तुम्हाला वाटतं का शिंदे गटाला
त्याच्यावर आता आम्ही काही प्रतिक्रिया देऊ शकत नाही, कारण
शिंदे गटाचा काय वर्चस्वच नाही इथं. शिंदे गटाचा काय पब्लिक मध्ये बी नाही आणि कायच काय नाही शिंदे गटाचा.
महाविकास आघाडीचा आमदार होणार आणि येणारी नगरपालिका असेल, आदरणीय बाबांनी साहेब असतील, आदरणीय वरपुडकर साहेब असतील आणि आदरणीय खासदार साहेब असतील, हे तिन्ही मिळून एक नगरपालिका ही महाविकास आघाडीची येणार आणि इथले आमदार वरपुडकर साहेब हे सगळे बसून, वरिष्ठ लेवलचे नेते सगळे बसून एक महाविकास आघाडीचाच इथं आमदार होणार वरपुडकर साहेबांच्या रूपाने आणि नगरपालिका राहिल्या.
मंदिर का इसका पूरे ग्रामीण में काम करते हैं और आज भी काम चालू है उनका।
अच्छा.
वरपुडकर साहब का. ये लोगों ने ऐसा जाल बिछा दिए विरोध वालों ने, क्या साहब नहीं आते, साहब पाथरी के अंदर हमेशा आते और उनके काम ऐसे हर काम हर कार्यकर्ता को काम दिए उन्होंने, कि ऐसा नहीं है हर कार्यकर्ता को देखते, हर इंसान को देखते,
क्या क्या काम काम क्या दिए?
अपने पब्लिक के कार्यकर्ताओं को, पब्लिक को दवाखाने का काम करते, हर चीज काम करते साहब वो। कोई क्या शिंदे गट।
ठीक.
पाथरी मतदारसंघाचा विचार करता वरपुडकर साहेब 5 वेळेस अगोदर निवडून आलेले. म्हणजे तो हा भाग पहिला जुना सिंगणापूर मतदारसंघ, नंतर 2009 ला पाथरी आणि पाथरी मतदारसंघ म्हणजे अटॅच झाला नंतर, आणि सिंगणापूर मतदारसंघ आणि पाथरी मतदारसंघ मिळून वरपुडकर साहेब 5 वेळेस 5 टर्म आमदार राहिलेले आणि एक वेळेस खासदार म्हणून राहिलेले.
पाथरी.
आणि पाथरी मतदारसंघामध्ये 248 गाव आहेत. तर 248 गावामध्ये एक बी गाव असं नाही किंवा तिथं त्यांनी काही निधी टाकला नाही, काम झालं नाही, कुठं सभागृहात झालं असेल, कुठं घाटाचं झालं असेल, कुठं सिमेंट रोडचं झालं असेल, कुठं ह्याचं झालं असेल तुमच्या बौद्ध. वरपुडकर साहेब ज्यावेळेस समजा पूर्ण टाइम देतात ते, मानव तालुका असन, सोनपेठ असन, परभणी ग्रामीण असन आणि पाथरी असन, आणि जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष काँग्रेस जिल्ह्याचे नेते असल्यामुळं तुम्ही कोणते आपल्या जिल्ह्यातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यातला व्यक्ती जर त्यांच्याकडे वैयक्तिक काम असन, सार्वजनिक असन, ते कधीच ते त्यांचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि कार्यकर्त्यामध्ये आणि एकूण नागरिकामध्ये त्यांनी आपुलकी निर्माण केली आहे. आणि आतापर्यंत त्यांनी विकासाचे काम केले नाहीत असं म्हणता येणार नाही, काम केलेत त्यांनी. आता ते विनाकारण विरोधकांना आरोप घालले.
विकासाचे कामं केलेले आहे वर्धमान आमदारांना.
तुम्ही जर ग्रामीणचा सर्वे केला पाथरी मतदारसंघाचा, तर बरेच ग्रामीणवाले, बरेच गाववाले असे म्हणतात की वरपुडकर साहेबांनी तिथे कधी आले नाही ते गावामध्ये, तर विकास तर दूर आहे. तर पाथरी मतदारसंघ, कारण पाथरी मतदारसंघने त्यांना निवडून दिलेलं आहे, त्यांची जबाबदारी, कारण हे सेंटरमध्ये आहे. तर पाथरीचा विकास त्यांनी म्हणजे जेवढा पाहिजे तेवढा केलेला नाही. आणि पाथरीचं जर नगरपालिका तुम्ही बघितली, पंचायत समिती बघितली, तर हे फक्त आणि फक्त माननीय आमदार babajani durrani साहेबांच्यामुळे झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट, आता ढालेगावचं जे बंधारा तुम्ही जर बघितलं, तर ते babajani साहेबांच्या प्रयत्नामुळे झालेलं आहे.
हा.
आणि त्यामुळे आज पाथरी तालुक्यामध्ये जेवढे शेतकरी आमचे बांधव आहे, त्यांचं जे पीक आहे, दरवर्षी तुम्ही बघितलं तर ऊसचं पीक घ्यायला येते, त्याच्यामुळे त्यांची जे 8-10 लाखाचं ऊस व्हायलंय, तर त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारलेली आहे. ते फक्त आणि फक्त babajani durrani साहेबांच्या कामामुळे झालेली आहे. एक असा विजनरी पॉलिटिशियनला सध्या एक विजनरी पॉलिटिशियनची पाथरी मतदारसंघामध्ये गरज आहे आणि स्थानिक नेता असल्यामुळे तर पाथरी मतदारसंघाच्या लोकांना मी अशी विनंती करतो की त्यांनी साहेबाला एकदा संधी द्यावी आणि निवडून आणावं.
बाबा
सिटिंग आमदार राहुल ये तुम्हारे वरपुडकर साहेब यांचे काम काय काय केले ते
विकासाचे काम काय केलेले आहेत?
विकासाचे काम बघा भरपूर झालेले आहेत मग पाथरी मतदारसंघामध्ये. आणि कसं आहे माहिती आहे का, आता ज्यांना ज्यांना
एक विकास काम दाखवा म्हणा, आम नागरिकाचा म्हणा आहे की विकास काम.
तुम्ही बघा ना, तुम्ही ग्रामीणमध्ये जा, तुम्ही ऐका ना, तुम्ही बाहेर शहरामध्ये केलेले आहेत, पाथरीमध्ये, याच्या आपलं मानवतमध्ये झालेले आहेत, सोनपेठमध्ये झालेले आहेत आणि ग्रामीणला तर बरेच काही कामं झाले आहेत. पण आता ज्यांना तिकीट पाहिजे, आता विधानसभेचं झालं, शिंदे गट असेल, राष्ट्रवादी गट असेल, यांना कामं कसे दिसणार? वरपुडकर साहेबाचे कामं भरपूर झालेली आहेत, यांना कामं दिसणार.
बरं, एक दुसरा एक प्रश्न आहे.
आणि ऐका ना, इतके इतके ग्रामीण आहेत, ऐका, ग्रामीण खेडे इतके आहेत आता पाथरी तालुक्यामध्ये, मानवतमध्ये, सोनपेठमध्ये. आता कोणतं सांगा, शेतरस्ते आहेत, लोकांचे समाज मंदिर आहेत, हे भरपूर असे काही शेताचे, पाण्याचे वगैरे भरपूर कामं केले. सांगायला गेलं तर दिवस पूर्ण नाही इतके काम आहे साहेबाचे.
बरं, विधानसभेमध्ये का मुस्लिम मतदान आपल्याला करणार का?
हा,
कारण की बाबाजानी खान साहेब स्वतः एक मुस्लिम आहे.
सर्वांपेक्षा चांगला वरपुडकर साहेबाला मतदान होईल मुस्लिम समाजात.
निवडणूक त्यांनी लढवली तर ते 100% या निवडणुकीमध्ये विजय होतील अशी आमची अपेक्षा आहे. कारण आमचा
आता दुसरी गोष्ट अशी आहे की पाथरीमध्ये जे आपला मित्र पक्ष आहे काँग्रेस, इथं त्यांनी उमेदवार सोडलेला आहे.
हो हो, ते तर आहे, पण तुम्ही मागच्या विधानसभा जर तुम्ही बघितलं तर आमचे जे वरपुडकर साहेब आमदार झालेले होते ते babajani durrani साहेबांनी त्यांना समर्थन दिलं होतं, त्यामुळे ते आमदार झाले होते.
तर मग का आता ते बाबाजानी साहेबाला समर्थन देणार असं म्हणता का तुम्ही?
आता हे त्यांच्यावर डिपेंड आहे. त्यांनी जर विचार केला तर त्यांनी विचार केला पाहिजे की ज्या माणसाने आपल्याला आमदार केलेला आहे, आता यांना संधी आलेली आहे बाबाजानी साहेबाला, तर त्यांनी जर सपोर्ट केलं तर आमची सर्वांची इच्छा आहे की वरपुडकर साहेबांनी बाबाजानी साहेबाला सपोर्ट करावा आणि त्यांना एक संधी द्यावी.
आहे की मागलच्या विधानसभामध्ये बाबाजानी साहेबांनी वरपुडकर साहेबाला मदत केली होती, आता त्यांनी बाबाजानी साहेबाला मदत करावं, काय वाटतं आपल्याला?
हो हो. सुरुवातीला जे महाविकास आघाडी स्थापन झाली त्यावेळेस बाबांनी साहेबांनी सहकार्य केले, याच्यामध्ये कोणतं दुमत नाही. पण बाबाजी साहेबाचे जे स्थानिक स्वराज्य संस्था होत्या, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्यावेळेस काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी त्यांना पूर्ण समर्थन दिलेलं होतं आणि त्या ताकदीवर त्यांच्या जागा निवडून आल्या त्या. वैयक्तिक माझं जे देवनंद्रा सर्कल आहे, देवनंद्रा सर्कलमध्ये दिवसाचं रात्र केलं, रात्राचा दिवस केला आम्ही स्वतः. आणि महाविकास आघाडीचं एक कन्फर्म काँग्रेसकडून वरपुडकर साहेबाचं तिकीट फायनल झाले आणि त्या तिकीट फायनल झाल्यामुळं महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून शरद पवार गटाचे जे कोणी लोकप्रतिनिधी असतील त्यांनी सहकार्य करण्याची भावना आहे.
आता खासाविषयी बोलायचं झालं तर त्यांना आम्हाला सपोर्ट केला, कारण की युती असल्यामुळे सपोर्ट केलेला आहे. आम्ही पण त्याला सपोर्ट केलेला आहे. जे की स्थानिक स्वराज्य संस्था असू द्या, ग्रामपंचायत लेवलला असू द्या, त्याचे कार्यकर्ते आमचे कार्यकर्ते मिक्सिंग आहे. आणि जर सांगायचं झालं इथं पाथरीमध्ये सध्या बायासाहेब म्हणले की गडकिल्ला म्हणून पाथरी ओळखलं जात आहे, तसे दृश्य पाहायला मला तर हल्ली भेटत नाहीये. साहेबाचं पण ग्राउंड लेवलला मातेशी निगडीत राहून भरपूर असं काम आहे जे की मला शब्दात व्यक्त करता येणार नाही तुमच्यापाशी. माझं म्हणणं एवढंच आहे की गट मित्रपक्ष असल्यामुळे जे तिकीट आणू आणि त्याच्या वरिष्ठाचे जे सल्ले आहेत त्यानुसार आपण काम करू, इथपर्यंत माझं म्हणणं आहे याच्यावर.
चलो खाली. बरं, आपल्याला काय वाटते की जे वर्धमान आमदार आहे का पाथरीमध्ये पाथरी विधानसभामध्ये विकासाचं काम केलेलं आहे का?
विकासाचं काम तर शिवाय बाबाजानी खासाबाचे कोणी केलेलं नाही. इथं पाथरीला इथं वडकेले म्हणजे फक्त बाबाजानी खासाबाला. आता जे इथले आमदार आहेत, आता आपण जे ऐकायला होतो वरपुडकर साहेब, त्याला निवडून
करना उसको डर के का
तालुकाची परिस्थितीला निवडणूक ही महागाई एक, त्याच्यानंतर तुमचं मराठा आरक्षण असेल, धनगर बांधवांचं ST आरक्षण असेल, यावर पूर्ण निवडणूक लागली. त्यामुळे ही निवडणूक मध्ये महायुतीचं सरकार हे 100% जाणारच आहे. आणि इथं आमदार 2024 चे आमदार फक्त वरपुडकर साहेबच होणार. आणि विशेष म्हणजे वरपुडकर साहेबाला एक कॅबिनेट मंत्री होणार आहेत, त्यामुळे पाथरी शहराचा विकास होईल, पाथरी ग्रामीणचा विकास होईल. आणि राहिला विकासाचा प्रश्न, प्रत्येक ठिकाणी अप्रोच रस्ते झाले, एक सभागृह 37 सभागृह केले. पाथरीमध्ये जो काय निधी आलता, एक पाथरीमध्ये जो काय निधी आलता, आदरणीय बाबाजी साहेब हे महाविकास आघाडीमध्ये होते, पूर्ण निधी हा त्यांच्या मनावर खर्च करावा लागला. आता एक काम तुम्ही जे आमचे मित्रपक्षी जे आहेत पवार गटाचे नेते, त्यांनी सांगितलं एक काम, बालेगलीमध्ये एक सभागृह आहे 25 लाखाचं, त्या सभागृहात मी होतो उद्घाटनाला. कामं भरपूर केलीत, पण महाविकास आघाडीमध्ये सोबत चालताना मित्र पक्षाच्या लोकप्रतिनिधीला समान वागणूक देण्याचं काम आदरणीय वरपुडकर साहेब करतात. आणि आज राहिला प्रश्न याचा तिकिटाचा, तर एक काँग्रेसचं तिकीट फायनल झाले आणि पवार साहेबाची जी गटाची, तर हे लोक सगळे आमच्या सोबतच राहणार आहेत. त्याच्यामुळे यांच्यावर टीका करणं म्हणजे एक दुर्दैव वाटतंय आम्हाला. त्याच्यामुळे
babajani durrani,
babajani durrani का
बाबा जानी कहाँ सा विकास बहुत करायला उनका उन्होंने.
बाबाजानी खासा फक्त ओनली वन babajani durrani साहेब जरांगे पाटील म्हणतील ते.
वरपुडकर साहेब आमदार. बाबाजानी वरपुडकर साहब मिनिस्टर बनने वाले मिनिस्टर.
वरपुडकर साहेब, वरपुडकर साहेब, वरपुडकर साहेब, वरपुडकर साहेब, वरपुडकर साहेब, suresh warpudkar साहेब, बाबाजी साहेब,
वरपुडकर साहेब, वरपुडकर साहेब,
वरपुडकर साहेब.
ओके.
हे होते पाथरी मतदारसंघाचे काही कार्यकर्ते आणि नेते. त्याच्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे काही कार्यकर्ते होते. त्याच्यामध्ये त्यांनी अशी प्रतिक्रिया दिलेली आहे की इथे काय विकासाचे कामं झालेले आहे आणि कोणी कामं रोखण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे पाथरीचे कार्यकर्ते होते. त्याच्यानंतर आम्ही दुसरा मानवत असू द्या किंवा सोनपेठ असू द्या, असे पूर्ण तालुक्यामध्ये जाऊन ते कार्यक्रम घेणार आहे.